अभिष्टचिंतन संजय कोल्हे यांचे. संजय कोल्हे हे कोल्हेवाडी गावचे सुपुत्र. एका सर्वसामान्य कुटुंबात त्यांचा जन्म झालाय. परिस्थिती अतिशय बिकटची होती, परंतु स्वकर्तृत्वावर ते पुढे आले आणि LIC विमा पॉलिसीचे एक उत्तम आदर्श, प्रामाणिक होतकरू व नावाजलेले असे प्रतिनिधी म्हणून सर्व संगमनेर तालुक्याला परिचित झाले. अनेक LICचे नामांकन त्यांना आजवर मिळालेले आहे आणि मिळतही आहेत. आज त्यांचे LICमध्ये टॉप 10मध्ये नाव घेतले जात आहे. अनेक लोकांना योग्य ते मार्गदर्शन ते नेहमी करत असतात. काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे पाटील व कारखाना संचालक इंद्रजित भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ते आज अहमदनगर असंघटित कामगार जिल्हाध्यक्ष आहेत. गावातील अनेक गोरगरीब गरजू लोकांच्या अडीअडचणी ते आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सोडवत आहेत. त्यामुळे त्यांची प्रचिती ही दिवसेंदिवस बहरून येत आहे. यशोधन जनसंपर्क कार्यालयात ते गवंडी, सेंटरिंग, धुणे भांडे करणाऱ्या नागरिकांना सरकारी विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचे काम लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. त्यामुळे अनेक सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लागत आहेत. याचा कोल्हेवाडीकरांना सतत अभिमान आहे. असे कोल्हेवाडी गावचे अहमदनगर असंघटित कामगार जिल्हाध्यक्ष संजय कोल्हे सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी लाभावी व त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक अहमदनगर जिल्हा असंघटित कामगार कोल्हेवाडी ग्रामस्थ.